करवीरमध्ये तुम्हीच असणार आहे. आता सगळ्याच निवडणूक असतात आणि स्वराज्य संस्था असतील किंवा सहकारी संस्था असतील, तर तुमचं तसं नियोजन काय झालंय का? आता तुम्ही राष्ट्रवादी Congres म्हणूनच इथून पुढे करवीर तालुक्याला असतात, त्याची जबाबदारी असणार, त्याच्यासोबतच तुम्हाला Congres सुद्धा टक्कर देणार आता आहे पक्ष म्हणून जर बघितलं तर तसं तुमच्या पातळीवर काय नियोजन किंवा काय चर्चा?
बरोबर, साहजिकच आहे. हो,
म्हणजे थोडक्यात काय की चंद्रदीप नरकेंच्या बरोबरीनं तुम्ही आता सगळे करवीर तालुक्यामध्ये सगळ्या निवडणुका लढवणार का?
नाही नाही, आम्ही अजितदादांनाही ते क्लिअरली सांगितले की जरी आम्ही प्रवेश करत असलो तरी आमचे जे पारंपरिक विरोधक आहेत ते आमचे विरोधकच असणार आहेत आणि स्थानिक स्वराज्य असेल किंवा ज्या काही संस्थेच्या निवडणुका असतील ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जरी असलो तरी पी एन पाटील गट म्हणूनच आम्ही त्या सगळ्या निवडणुका लढवणार.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. आजच आपली श्रावण थाळी बुक करा आणि सहकुटुंब भेट द्या. Ranwara agro farm and resort. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.